जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी रघुवंशीगटाला धक्का. रघुवंशी परिवाराचे निष्ठावंत कार्यकर्ते संतोष उत्तमराव पाटील यांचा भाजपात प्रवेश. नंदुरबार. स्वर्गीय बटेसिंह भैयांच्या कार्याचा वारसा जपणारे व दीर्घकाळ रघुवंशी परिवाराशी निष्ठा ठेवणारे संतोष उत्तमराव पाटील यांनी अखेर भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भाजप प्रवेश करून राजकीय रणशिंग फुंकले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्ना पाटील, ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश माडी आदी उपस्थित होते. शानी मांडळ पंचक्रोशीत राजकारणात महत्त्वाचे स्थान असणारे संतोष आबा पाटील हे धुळे नंदुरबार जिल्हा बँकेचे संचालक, तिलाली ग्रामपंचायतचे सरपंच तसेच शनी मांडळ विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून कार्यरत राहिले असून त्यांचा परिचय प्रामाणिक, निष्ठावंत व तळागाळातील लोकांमध्ये कार्य करणाऱ्या नेत्याप्रमाणे आहे. नंदुरबार तालुका विधायक समितीच्या संचालक पदाचा राजीनामा दिल्याचे स्पष्ट केले. गतकाळात केलेल्या परिश्रमांना व स्वर्गीय बटेसिंग भैयांच्या राजकीय सुरुवातीपासूनच संपूर्ण आयुष्य रघुवंशी परिवारासाठी समर्पित केले असताना प्रामाणिक कार्याला अपेक्षित महत्त्व न देता सतत डावलले जाते. पाटील समाजातील कार्यकर्त्यांचा आवाज दाबला जातो, हे खेदजनक आहे. म्हणूनच हा निर्णय घेतलाय. डॉक्टर गावित यांच्या नेतृत्वावर माझा विश्वास आहे, त्यामुळे मी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. आगामी जिल्हा परिषद निवडणूक ही जिल्ह्याच्या राजकारणासाठी दिशादर्शक ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. पाटील समाजाचे नंदुरबार तालुका विधायक समितीतून राजीनामा देणारे पहिलेच संचालक असल्याची भावना त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. वीरेंद्र गिरासे, NazarBaazNews, Nandurbar.